जन्मनोंदी कचऱ्यात, नितीन भुतारे आक्रमक. जन्मनोंदी हरवल्या तर नागरिकांना हजारो खर्च, भुतारे यांचा इशारा. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या रेकॉर्ड रूममध्ये जन्मनोंदी अक्षरशः कचऱ्यात फेकून दिल्या जात आहेत, असं धक्कादायक विधान युवा नेते नितीन भुतारे यांनी केलं आहे. त्यांनी सांगितलं की जुन्या जन्मनोंदींची रजिस्टर वर्षानुवर्ष फाटलेली असून अधिकारी व कर्मचारी यांनी ती कचऱ्यात टाकण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आज हजारो नागरिकांची जन्मनोंदच गायब होण्याचा धोका निर्माण झाला आहे. भुतारे यांनी स्पष्ट केलं, जर नागरिकांना जन्मदाखले मिळाले नाहीत तर सी आर एस पोर्टलवर बारकोड पद्धतीचे दाखले तयार होणार नाहीत, योजनांचा लाभ मिळणार नाही. भविष्यात न्यायालयाचे आदेश घेऊनच दाखले मिळवावे लागतील आणि त्यासाठी हजारो रुपयांचा खर्च करावा लागेल. हा फटका थेट सर्वसामान्यांना बसणार आहे. ते पुढे म्हणाले, महानगरपालिकेचे आयुक्त झोपेत आहेत. रेकॉर्ड रूम म्हणजे कचरापेटी झाली आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हायलाच हवी, अन्यथा लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. या सर्व प्रकारावर नितीन भुतारे यांनी केलेल्या थेट आरोपांमुळे नगरपालिकेत प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
खरं चालू. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू विभागातील आज जर परिस्थिती पाहिली तर व्हिडिओच्या माध्यमातून असं दिसतं की जो काही रेकॉर्ड रूम आहे त्या रेकॉर्ड रूममध्ये अनेक वर्षांपासूनच्या नोंदी या रजिस्टरमध्ये आहेत. म्हणजे जवळपास एकोणीसशे पन्नासच्या अगोदरपासूनच्या नोंदी त्या रजिस्टर विभागामध्ये आहेत. परंतु त्या रजिस्टर विभागाची जर परिस्थिती पाहिली तर ते रजिस्टर चालत असताना लोकांना त्या नोंद सापडत असताना अक्षरशः त्याचे तुकडे तुकडे झाले, म्हणजे ते पानं पूर्णपणे जीर्ण झालेत. परंतु ते पानं हे महानगरपालिकेच्या माध्यमातून स्कॅन करणं गरजेचं होतं का जेणेकरून तो रेकॉर्ड आहे तो अबाधित राहिला असता. आज जर परिस्थिती पाहिली तर अक्षरशः ते पानं कचऱ्यामध्ये फेकून दिलेत. तिथले कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी कचऱ्यामध्ये फेकून दिलेत. म्हणजे इतकी गंभीर बाब, जर जुन्या लोकांच्या जर नोंदी जर राहिल्या नाहीत, जर जुन्या लोकांना येणाऱ्या काळामध्ये जर नोंदी सापडल्या नाहीत तर शासनाने जे काही नवीन पोर्टल सुरू केलं आहे सी आर एस नावाने, त्या पोर्टलमधील जर दाखला तुमची जर नोंद महापालिकेत नसेल तर तुम्हाला तो दाखला मिळणार नाही आणि सी आर एसमधून जर दाखला मिळाला नाही, त्या बारकोड असलेला जर दाखला तुम्हाला जर मिळाला नाही तर भविष्यामध्ये आधार कार्ड अपडेट करणं असो किंवा तुम्हाला पासपोर्ट असो किंवा अनेक काही कागदपत्र असो, अशा अनेक ठिकाणी तुम्हाला नागरिकांना तो प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यामुळं दोन हजार अठरापासून महानगरपालिका फक्त आदेश काढते की रेकॉर्ड विभागातील जे काही रजिस्टर आहेत ते स्कॅन करा, सर्व नोंदी आपल्या कॉम्प्युटरमध्ये घ्या. परंतु आजपर्यंत दोन हजार अठरापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत सात वर्ष झाले, कुठल्याही अधिकाऱ्याने व त्यावेळेसपासूनचे तर आजपर्यंतचे आयुक्त यांनी कुणीही ते काम केलेलं नाही. त्याच्यामुळं हे संपूर्ण रेकॉर्ड हे कचऱ्यामध्ये गेलं. येणाऱ्या काळामध्ये कोणालाही जन्माचं नोंदीचं रेकॉर्ड सापडलं जाणार नाही. याच्यामुळं जे कोणी या संपूर्ण परिस्थितीला जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. आयुक्तांनीसुद्धा हे पाहणं गरजेचं आहे की इतकं गाफील राहता कामा नये, एवढंच मी या ठिकाणी सांगतो व नागरिकांचे हाल होणार नाही, त्याच्यामुळं आपणही काळजी घेणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.